दिनांक 2/9/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत, उन्हाळ कांदा आवक 18,000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1841 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव, उन्हाळ कांदा आवक 7280 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1391 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव, उन्हाळ कांदा आवक 11,362 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1360 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक, उन्हाळ कांदा आवक 3649 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1411 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर, उन्हाळ कांदा आवक 13,175 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड, उन्हाळ कांदा आवक 9500 क्विंटल, किमान दर 375 रुपये, कमाल दर 1640 रुपये, सर्वसाधारण दर 1330 रुपये क्विंटल.
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.